शहर परिसरात गुढीपाडव्याचा सण पारंपरिक पद्धतीने आणि हर्षोल्लासात साजरा झाला. सारं वातावरण मंगलमय बनलं होतं.
सनातन वैदिक हिंदू धर्मातील महत्त्वाचा असणारा 3.5 शुभमुहूर्तापैकी एक गुढीपाडवा असून मराठी नववर्षाची सुरुवात याच गुढीपाडव्याच्या सणानं होते. सोलापूर शहरवासियांनी हा सण मोठ्या आनंदात आणि उत्साही वातावरणात साजरा केला. सकाळी आपल्या दारामध्ये रांगोळी काढून मंगलमय वातावरणात सनातन वैदिक हिंदू धर्म प्रथेप्रमाणे काटीस रेशमी वस्त्र अर्थात साडी नेसून त्यावर कडुलिंब पाला, साखरेचा हार आणि फुलाचा हार आणि तांब्याचा प्याला ठेवून गुढीची विधिवत पूजा अर्चा केली. त्यानंतर श्रीची आरती करून शेवयाचा आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. मराठी नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्याने होते, त्यामुळे प्रत्येक भाविकांनी या नववर्षाची सुरुवात ही मंगलमय वातावरणात आणि प्रसन्नतेने व्हावी अशी मनोकामना या निमित्तानं केली.